आईलाही लागे ऊन तरी सावलीच होते, आई बालका एवढे नाही सर्वश्रेष्ठ नाते. वर आग खाली वाळा आणि मधोमध आई, देव देव्हारा सोडून नांदतसे तिच्या ठाई. कुठे ठेवते अपेक्षा उद्या जपतील पिल्ले, शत्रुहून जादा तीव्र खूप जवळचे हल्ले. आज मिटलेले तरी उद्या उडतील पंख, मग मागे ना येतील हाच जीवघेणा डंख. सूर्य पराभूत होतो उणे येतात शरण, राख होण्याआधी आई जेव्हा विजवी सरण. डोळे निहाळती दगा, डोळे निहाळती दगा आणि झुगारती घात, कोणत्याही नात्यापेक्षा आई वावरते आत. पिल्ले बसली निवांत, आई उभी किती वेळ, तिच्यासाठी दिवसात नसे कधीही अवेळ. दाणे कमावून चोच होई चोचीमध्ये रीती, आई मूर्तिमंत त्याग, आई मूर्तिमंत प्रीती.